धर्माबाद येथील वक्फ बोर्डाच्या जागेवर अतिक्रमण करून अनधिकृतरित्या तीस बाय पंचवीस क्षेत्रफळाचे प्लॉट करून देतो असं सांगून गोरगरीब लोकांकडून आर्थिक लूट करून फसवणूक केल्यामुळे येथील आठ जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यापैकी दोघे जण अटकेत असून त्यांना न्यायालयानं तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर सहा जण फरार आहे.
धर्माबाद शहरातील वक्फ बोर्डाची जमीन सर्व्हे नंबर एकशे साठ ऑब्लिक बी या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण करून या जमिनीवर तीस बाय पंचवीस क्षेत्रफळाचे प्लॉट करून गोरगरीब लोकांना देतो असं सांगून नागरिकांकडून आर्थिक लूट करून फसवणूक करण्याचा प्रकार काही लोक खुलेआम करत होते. या लोकांना पोलीस निरीक्षक भागवत जायभाय यांची मुख्य संमती देखील होती अशी चर्चा शहरातील जनतेत होतीये. तर या घटनेची माहिती पोलीस उपअधीक्षक नुरुल हसन यांना मिळताच त्यांनी लगेच या जागेवर जाऊन पाहणी केली आणि ही जागा वक्फ बोर्डाची असल्याचं त्यांना पुरावे मिळाले. वक्फ बोर्डाच्या जागेवर प्लॉट करून विकण्याचा अधिकार संबंधित लोकांना नसल्याचं निदर्शनास आल्यामुळे या जागेवर लोकांनी केलेलं अतिक्रमण तात्काळ काढण्याचे आदेश पोलीस उपअधीक्षक नुरुल हसन यांनी देताच काही जणांनी केलेलं अतिक्रमण काढून घेतलं, तर उर्वरित लोक यांनी केलेलं अतिक्रमण काढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक नुरुल हसन, माजी नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी, नगराध्यक्षांचे पती अब्दुल सत्तार, नायब तहसीलदार उमर, पोलीस उपनिरीक्षक नागनाथ सनगल्ले आणि पोलिसांचा फौजफाटा यावेळी उपस्थित होता. तर यावेळी नागरिकांनी आमच्याकडून पैसे घेऊन प्लॉट देतो असं काही लोकांनी सांगून आमची आर्थिक लूट केली आणि आर्थिक लूट करणाऱ्यांची नावं पोलीस उपअधीक्षक नुरुल हसन यांना सांगितली. तर या प्रकरणी जलील अफजल सय्यद यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून सलीम शहा, बाबू शहा, राजू शेट्टी, इलियास मेहमूद, युसुफ याकूब, काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष ताहिर पठाण, काँग्रेसचे माजी नगरसेवक शेख शादुल मोलासाब, पोलीस कर्मचारी शब्बीर मोलासाब, आरिफ शहा, रियाजुद्दीन आणि इतर लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर यापैकी राजू शेट्टी, इलियास मेहमूद यांना पोलिसांनी अटक केलं असून न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीश एन आर गजभिये यांनी या दोघांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तर या प्रकरणी सहा जण फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. तर पोलीस उपअधीक्षक नुरुल हसन यांनी केलेल्या या धाडसी कारवाईचं कौतुक जनतेतून होतंय.
ह्या जमिनीवर भ-, भक्कम लोकांचे कब्जे करण्याचे आणि ते लँड माफियाचं याच्यावर नजर आहे आणि वक्फ बोर्डाचे पुराणी लीजवर ते आता विकत आहेत, ते हे अनधिकृत, अनधिकृतपणे विकत आहे. त्याच्या विरोधात माननीय डी वाय एस पी साहेब यांनी एक बहुत नुरुल हसन साहेब यांनी मोठा काम कार्य केलेला आहे आणि त्या लोकांना त्या जागातून उचलून त्यांना बाहेर काढलं आहे, हे म-, सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि ते त्यांची प्रशंसा करण्याचे योग्य आहे.
गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन धर्माबादला वक्फ बोर्डाच्या जमिनीवर जे काही अतिक्रमण लीजच्या माध्यमातून केलं जात होतं, एकोणीसशे पंच्याण्णव पासून कोणतीही जमीन लीजवर देता येत नाही. त्यामुळं हे जे काही अतिक्रमण चालू होतं ते सर्व वक्फ बोर्डांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून इथं जे काही लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सर्व या ठिकाणाहून काढून टाकण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणची जी ली ली म्हणजे वक्फ बोर्डची जी जमीन आहे ती सर्व खाली करण्यात आलेली आहे.
N T V news Marathi, Dharmabad, Nanded.